संपूर्ण देशाचे परमवैभव राजे शिवछत्रपतींना वंदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. आज या व्यासपीठावर ज्यांच्या प्रचारासाठी आपण सगळे जमलेलो आहोत ते महायुतीचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार विकास पुरुष श्री भरतशेठ गोगावले, व्यासपीठावरील महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, गेले पंधरा वर्ष भरतशेठ गोगावले आपले आमदार आहेत. चढत्या मताधिक्याने आपण त्यांना निवडून दिलेला आहे आणि त्यांनी सुद्धा चढत्या मताधिक चढत्या क्रमाने त्यांनी या मतदारसंघामध्ये विकास कामं केलेली आहेत, लोकांना मदत केलेली आहे, जनसामान्यांना मदत केलेली आहे. सामान्यावर कुठलंही संकट आलं तरी ते धावून जाणारे आहेत. आणि अशा माणसाला आपण जेव्हा वीस तारखेला आपण मतदान करण्यासाठी बाहेर पडणार आहोत तेव्हा प्रत्येक मतदारांनी एक दहा मिनिटं फक्त विचार करा की त्यांची पहिली दहा वर्षे जाऊ दे, परंतु ह्या पाच वर्षामध्ये आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या समाजावर, आपल्या भागावर काय संकट आली, काय आपल्या आयुष्यात उलथापालथ झाली आणि आपल्याला साथ कोणी दिली. ते आमदार झाले तिसऱ्या वेळेला आणि संपूर्ण जगावर कोरोना महामारीचं संकट आलं. माणूस एकमेकाला भेटायला घाबरू लागला. अशा वेळेला भरतशेठ गोगावले यांनी कुठलीही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संपूर्ण मतदारसंघामध्ये धाव घेऊन सामान्यांना सामान्य माणसाला कशी आरोग्य सेवा मिळेल, या कोरोनाच्या कचाट्यातून तो कसा वाचेल याच्यासाठी प्रयत्न केले. त्यांना त्यांच्या जीवाची भीती नव्हती का? नक्कीच होती, परंतु हे सर्व करताना त्यांनी कुठलाही विचार केला नाही, कारण आजपर्यंत ते जगत आले ते फक्त आणि फक्त सामान्य माणसासाठीच जगत आलेले आहेत. जे काही राजकारण त्यांनी केलं ते फक्त आणि फक्त सामान्य माणसासाठीच केलं. याचं कारण एकच आहे की ते सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले नाहीत, एका सामान्य शेतकऱ्याच्या पोटी ते जन्माला आले. परंतु तेच आमदार झाल्यानंतर अनेक विरोधक असे बोलायला लागले की यांना काय कळतंय, यांचा अभ्यास नाही, यांचं शिक्षण नाही. अरे पण ज्यांचा अभ्यास नाही, ज्यांचं शिक्षण नाही, अशा माणसाने गेल्या अडीच वर्षामध्ये छत्तीसशे कोटीचा विकास निधी या मतदारसंघामध्ये आणला आणि आपल्या सगळ्यांचं जीवन समृद्ध करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. प्रत्येकाच्या हाकेला ओ त्यांनी दिली. मी एक तुम्हाला उदाहरण सांगतो की हे सामान्य माणसाच्या किती उपयोगी पडतात आणि किती जमिनीवर यांचे पाय आहेत.
आपण अनेक जर त्यांच्या घरी गेलेले असाल आणि बघितलं असाल की त्यांच्या घरी कसा जनता दरबार भरतो आणि ते कसे सामान्यांचे प्रश्न सोडवत असतात. आणि हा एकमेव आमदार असे असेल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधला की जिथे आलेला माणूस हा त्यांच्या बेडरूम पर्यंत जातो. नाहीतर अनेक लोकांच्या साध्या ऑफिसमध्ये सुद्धा जाताना विचार करायला लागतो, बाहेर बसावं लागतं आणि आपला नंबर कधी येतोय याची वाट बघावी लागते. माझ्या डोळ्यासमोर घडलेला एक प्रसंग तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की हा माणूस किती साधा आहे, या माणसाचे कुटुंबीय किती साधे आहेत. एकदा मी त्यांच्याकडे गेलो होतो काही कारणासाठी आणि वरती त्यांच्या हॉलमध्ये बसलो होतो, आमची चर्चा झाली आणि अशीच गर्दी होती आणि त्यांच्या सौभाग्यवती त्यांना दोन वेळा त्यांनी सांगितलं येऊन की अहो चला पाणी काढलंय, आंघोळीचं गार होतंय. पंधरा मिनिटं झाली, अर्धा तास झाला, ह्यांची आपली ह्यांच्याशी चर्चा चालू, ह्याच्यासाठी फोन कर, त्याच्यासाठी फोन कर, हे चालूच आहे. परत एकदा त्या शेवटी येऊन अशा चिडून बोलल्या. शेवटी मग ते निघाले आंघोळ करायला. आता काही लोक त्यांच्या बरोबर त्या बाथरूमच्या दारापर्यंत गेल्या आणि त्या सुषमाताई, सौभाग्यवती सुषमाताई त्या लोकांना म्हटल्या, तुम्ही आता एक काम करा, त्यांच्याबरोबर बाथरूममध्ये जा, त्यांना आंघोळ घाला, मग त्याच्यावर तिथे त्यांच्याशी चर्चा करा. असा माणूस आपल्याला परत कधी आमदार म्हणून भेटणार नाही. आचार्य अत्रेंच्या भाषेत सांगायचं झालं तर एक हजार वर्षापूर्वी असा कधी आमदार झाला नाही आणि पुढच्या एक हजार वर्षात असा कधी आमदार होणार नाही. एकोणीसशे पंच्याण्णव साली महायुतीचं सरकार आल्यापासून आज तागायत ज्या ज्या वेळेला महायुतीचं सरकार आलं त्या त्या वेळेला कोकणाला झुकतं माप दिलं गेलं, त्या त्या वेळेला महिलांचा सन्मान वाढवला, त्या त्या वेळेला महिलांच्या उपयोगी जे काही योजना त्या आणल्या गेल्या आणि त्याचा लाभ जनसामान्यापर्यंत पोहोचवता आला. कुठलंही ह्या साठ पासष्ट वर्षाच्या काँग्रेसच्या इतिहासात असं कुठलंही भरीव काम झालं नाही. केवळ त्यावेळेला असं वाटायचं की देवाच्या दयेवर हा सगळा देश चाललेला आहे काय, एवढा प्रचंड पसरलेला देश. परंतु स्वतः राजीव गांधींनी कबूल केलं होतं की ज्या वेळेला मी पंतप्रधान असताना एक रुपया केंद्रातला पाठवतो त्यावेळेला जनसामान्यापर्यंत फक्त पंधरा पैसे त्यातले पोचतात, कारण मधले सगळे दलाल काँग्रेसचे पैसे खातात. परंतु आज केंद्रातून नरेंद्र मोदी सरकारने, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदेनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जेव्हा एक रुपया पाठवतात जनसामान्यांच्या खात्यामध्ये तेव्हा तो एकच्या एक रुपया अख्खा एक रुपया त्यांच्या खात्यामध्ये जातो. पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला दिले, पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात गेले, त्यातले पंधरा पैसे सुद्धा कुणाला खाता आले नाहीत. हे जनसामान्यांचं सरकार आहे. ज्या भरत शेठना तुम्ही बोललात की अशिक्षित आहेत, ते भरत शेठ आज फक्त महाड पोलादपूरचे राहिलेले नाहीत, ते महाराष्ट्राचा नेते झालेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रात ते फिरत असतात.
तुम्ही बा-, अनेक जणांनी सांगितलं बाळासाहेब भवन इथं तेव्हा जे बसतात त्यांचा जेव्हा जनसामान्यांच्या तका ऐकायलासाठी तक्रारी सोडवण्यासाठी तेव्हा फक्त जनता दरबारात महाड पोलादपूर मतदारसंघातली माणसं नसतात, तर विदर्भापासून ते खाली कोकणापर्यंत सिंधुदुर्गापर्यंत माणसं तिथं आलेली असतात. कारण त्यांना माहिती आहे की आपला ऐकून घेणारा, आपले प्रश्न सोडवणारा, तळमळीने काम करणारा जर कोण नेता असेल तर तो भरतशेठ गोगावले आहे. या महाड पोलादपूर मतदारसंघामध्ये पोलादपूर तालुक्याने गेल्या झालेल्या अनेक लोकसभा मतदार विधान निवडणुकींमध्ये गेल्या झालेल्या सात आठ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकांमध्ये चढत्या क्रमाने धनुष्यबाणाला साथ दिलेली आहे, चढत्या क्रमाने महायुतीला मतदान केलेलं आहे. एकोणीसशे नव्वद सालापासून ते आज दोन हजार चोवीस सालापर्यंत झालेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराची निशाणी ही धनुष्यबाण आहे, अन्य कोणतेही नाही. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की वीस तारखेला सकाळी ज्या वेळेला आपण मतदानाला बाहेर पडाल त्यावेळेला एक निर्धार करून बाहेर पडा की या वेळेला सुद्धा पोलादपूर तालुक्याचं मतदान हे बहुसंख्येने धनुष्यबाणाला झालं पाहिजे आणि प्रचंड मताधिक्याने आपण भरतशेठ गोगावले यांना निवडून देऊया आणि सन्मानाने महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात त्यांना पाठवूया. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. धन्यवाद.